आज गिजवणे गावात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कळसारोहण सोहळा हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सकाळी भव्य असा रिंगण सोहळा, त्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ व कोल्हापूर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष श्री सतीश पाटील व नागरिकांच्या उपस्थितीत भव्य अशी मिरवणूक गिजवणे गावातून निघाली. त्यानंतर शुभारंभ मान्यवर व स्वामीजींच्या शुभ हस्ते संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख अतिथींचा गिजवणे ग्रामपंचायततर्फे सत्कार सोहळा पार पडला व प्रमुख उपस्थितीत मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. ह्या सर्व शुभारंभ सोहळ्याचा आढावा घेतला त्या Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
दगड आहे की खाली?
सर्वांना दिलं. आदरणीय मुश्रीफ साहेबांचा या ठिकाणी सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने संपन्न होतो आहे. त्यानंतर महास्वामीजी, मुश्रीफ साहेब आणि दादांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आणि हॉल खऱ्या अर्थाने ज्यावेळी आम्ही सगळे जाऊन भेटलो आणि मुश्रीफ साहेबांना विनंती केली की साहेब गळती आहे आणि ही गळती थांबवायचं झालं तर हॉल बांधल्याशिवाय पर्याय नाही. आणि मुश्रीफ साहेबांनी लागलीच त्यावेळी दहा लाख रुपये दिला आणि मोठा हॉल, सुसज्ज आणि सुंदर असं हॉल बांधलं गेलं. हॉल बांधून नुसता प्रश्न मिटला नाही, तर खऱ्या अर्थानं सांगत असताना की दशरथ बरकाळे इथं कुठं आहेत दिसतात, मला लक्षात येईना झालं, या दशरथांना बरकाळे आत आहेत काय काय, तर दशरथ बरकाळे म्हणाले की आमच्या हयातीत आम्हाला शिखर झालेला आणि कळस बसवलेला बघायची खूप मोठी इच्छा आहे आणि आमची सगळी माळकरी आता वयोवृद्ध झालेली आहे, आमची पिढी ही शेवटचं आहे आणि आम्हाला ही एकदा बघायची इच्छा आहे. आणि खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगतो की ही शक्ती आणि हे सगळं कळस पूर्ण होण्याकरता आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी खूप मोठं योगदान याच्याकरता दिलेलं आहे. आणि म्हणून मी हे मुश्रीफ साहेबांच्याच माध्यमातून हे सुद्धा शिखर पूर्ण झालेलं आहे आणि कळस हे डॉक्टर चव्हाण साहेबांनी त्याच्यावर ठेवायचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. पूर्ण तिकडं आनंदा कडूकर आमचा शिवाजी कडूकरांच्या घरापर्यंत तिकडचा जर रस्ता बघितला तर गुडघ्या गुडघ्या एवढी राड असायची आणि त्या राड तुडवत माता भगिनी, शेतकरी व आमचे बंधू सगळी साहेब जाताना हैराण व्हायचे. पण आज सुसाट सगळ्या गाड्या फटफट्या आपल्या टू व्हीलर जातात, फोर व्हीलर जातात. केवळ आणि केवळ साहेब मुश्रीफ साहेब तुमच्या सहकार्यामुळे ही लोक जाऊ शकतात याचं सांगत असताना मनस्वी आनंद होतो आम्हाला. बरोबर एवढाच नाही की आज तुम्ही बघा गावातला लक्ष्मी मार्ग जो आहे की लक्ष्मी बसणं पूर्ण माळाला जाणारा रस्ता, आज कशा गाड्या जातात आपल्या तुम्ही बघताय, कुठेही ब्रेकवर पाय ठेवायला लागत नाही, अशा पद्धतीच्या गाड्या जातात, सुसाट जाते, दोन मिनिटात म्हणजे आम्ही जाऊन पोहोचतोय तिथं. म्हणजे अनेक रस्ते म्हणजे पूर्ण गोकुळच्या चिलिंग सेंटर पासून त्या ह्या विठ्ठल मंदिर पर्यंत, ह्या हायवे पर्यंत अनेक गावं जोडण्याची कामं मुश्रीफ साहेबांनी केलेली आहेत. आणि तुम्हाला सांगतो एवढ्या न थांबता गिजवणं झपाट्यानं वाढायला लागलेलं आहे. हे लक्षात आल्यानंतर मुश्रीफ साहेबांनी जल जीवन मिशन योजनेखाली साधारण जवळजवळ साडेतीन चार कोटी रुपये मंजूर केले आणि गावची पाण्याचा प्रश्न सुद्धा सोडवण्याचं काम खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. कारण का हे सगळं करत असताना मी त्या सगळ्या घटनेचा एक साक्षीदार आहे की अनेक वेळा मुंबईला साहेबांनी या कामाच्या निमित्तानं मला ये म्हणून सांगितलं. ज्या ज्यावेळी मी गेलो त्या त्यावेळी त्या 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 विभागाच्या मंत्र्याकडे स्वतः मुश्रीफ साहेब आम्हाला तिथपर्यंत स्वतः त्या कधी कमीपणा मानला नाही. कारण का आज मुश्रीफ साहेब त्या मंत्रिमंडळातले एक सिनियर मंत्री म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, राज्य बघतो त्यांच्याकडे. कारण का मुश्रीफ साहेबांची पाच टर्म झालेली आहेत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. निश्चितपणे मुश्रीफ साहेबांनी ज्या ज्यावेळी काम केलं त्या त्यावेळी गरीब माणसाला कधी नजराआड साहेबांनी केलेलं नाही. की अनेक योजना नेत असताना डायरेक्ट त्या संबंधित मंत्र्याकडे न्यायचं, गरीबाचं काय काम असेल तर तिथं न्यायचं आणि ते काम करून देऊन पुन्हा पाठवून द्यायचं. हे आतापर्यंत मुश्रीफ साहेबांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि एवढ्यावर थांबत नाही की मुश्रीफ साहेब की बांधकाम कामगारांचे गिजवण्यातले जवळपास बाराशे काय तेराशे, रमेश किती झालेत, चौदाशे बांधकाम कामगार रजिस्ट्रेशन करण्याचं काम सुद्धा मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आता आता तुम्हाला एवढंच सांगतो की त्या सुद्धा ह्याच्यातनं मध्ये बांधकाम कामगारांच्या पेट्या सुद्धा सगळ्यांना दिल्या गेल्या. आता पुन्हा मुश्रीफ साहेबांनी या राज्यात एक नवीन योजना आणलेली आहे की गरिबांच्या घरामध्ये जर्मनची भांडी कुठं अनेक वर्षापासून चालत आलेल्या भांडीतनं जेवण पाप बिचारे करतात. हे मुश्रीफ साहेबांच्या ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी मुश्रीफ साहेबांनी ठरवलं की संसार उपयोगी जेवढा सेट आहे तुमच्या त्या किचन किचन भरगच्च दिसेल अशा पद्धतीचं I S I mark असलेलं, म्हणजे कसलं तर नव्ह I S I mark असलेलं असलं स्टेनलेस स्टील मधलं साहेबांनी संच आणलाय. संच जर इथं आणला तर इथं लावलं की हे पूर्ण स्टेज भरतंय एवढ्या एका लाईनीत. एवढं संच साहेबांनी तुमच्या हा रुखवताला लागते त्याच्यापेक्षा सुद्धा चढ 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 आणलेला आहे साहेबांनी. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ते सुद्धा मिळणार आहे. पण ते केव्हा माहितीये का, ज्यांनी बांधकाम कामगार रिन्यू केलेला आहे, म्हणजे वर्षाला आपण तो ते चालू कंडिशन मध्ये आपलं राहण्याकरता रिन्यू करायला लागतंय, तर ते रिन्यू केलंय ज्यांनी केलंय, आता माझ्या माहितीप्रमाणे रमेश आधीच सांगतायत, नितीन सांगतोय की जवळपास आपल्याकडे आता साडेतीनशे लोक रिन्यू केलेत, म्हणजे साडेतीनशे लोकांना तरी पक्क तुम्हाला भांडीचा संसार उपयोगी सेट मिळणारच. पण ज्यांनी केलं नसतील त्याच्याकरता पुन्हा आपण त्या मुश्रीफ साहेबांनी आदेश दिलेला आहे की आता शुक्रवार वगैरे तुम्हाला कळवतो आम्ही, तारीख साहेबांनी माणसं जोडून दिलेली आहेत, साहेबांची खूप मोठी यंत्रणा आहे त्याच्याकरता, आणि ते ताबडतोबीने तुम्ही रिन्यू करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा तो सगळा संच मिळेल. म्हणजे तो संच म्हणजे खूप चांगला संच आहे. घरामध्ये असं वाटेल की काय आता घरात काय नवीन लग्न बिग्न काय झालं काय काय एवढं सगळं सामान आलंय म्हटल्यानंतर, अशा पद्धतीचं मुश्रीफ साहेबांनी ही योजना अंमलात आणली. काल गडहिंग्लजमध्ये नगरपालिकेमध्ये काल मोठा कार्यक्रम झाला. आदरणीय खासदार संजय दादा मंडलिक होते, पुन्हा महाडिक साहेब होते आणि मुश्रीफ साहेब हे प्रमुख तिथले. तर मुश्रीफ साहेबांनी काल सहाशे लोकांना भांडी संच वाटप केलेला आहे. खरोखर टाळ्या वाजवून साहेबांचं कौतुक झालं पाहिजे असं माझं मत आहे. कारण कोण गरिबासाठी कोण करायला लागलंय, मुश्रीफ साहेबासारखं हा नेता गरिबांचा जाण ठेवणारा माणूस, जर झालं झालं जर गरिबांसाठी काम केलेला माणूस, याच्याकरता मी तुम्हाला सांगतो की एवढं जीव तोडून का सांगतो की अशी माणसं समाजामध्ये खूप कमी मिळतात की निराधाराचं पेन्शन सुद्धा जे मॅक्झिमम लोकांना, जास्तीत जास्त महिलांना, निराधार महिलांना मिळाल्या पाहिजेत अशा भूमिका साहेबांच्या आजही आहेत. त्याच्याकरता त्याचाही कॅम्प लवकरात लवकर लावतोय.